जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, नुकताच लोकसभेचा निकाल लागलाय आणि हा निकाल आपल्या समोर असताना मराठवाड्याचा निकाल नेमका काय आहे याच्या पुढे जाऊन सांगतो. बीडचा निकाल नेमकं काय सांगतोय, कोण जरांगे पाटील, जरांगे पाटील यांच्या मागं मतं आहेत का, अशा प्रकारची बाष्कळ बडबड करणाऱ्यांची तोंड मात्र आता शांत आहेत. कारण बीडच्या राजकारणामध्ये आतापर्यंतच्या इतिहासात एक सुवर्ण इतिहास घडला आणि बजरंग बाप्पा सोनवणे प्रचंड बहुमताने निवडून आले. मित्रांनो, ही किमिया साधली आहे खऱ्या अर्थानं पडद्याच्या पाठीमागून किंग मेकर ठरलेले मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील हे किंग मेकर का आहेत याची कारणं तर आपल्या समोरच आहेत, परंतु काल बजरंग बाप्पा सोनवणे यांचा विजय झाल्यानंतर रात्री खूप उशिरा म्हणजे जवळजवळ अडीच वाजता बजरंग बाप्पा सोनवणे सगळ्यात अगोदर कुणाला भेटले असतील तर ते भेटले मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना. आणि सोनवणे बाप्पांनी सांगितलं की दादा मनोज जरांगे पाटील, हा विजय तुमच्यामुळे शक्य झाला. मित्रांनो, बीडच्या राजकारणामध्ये हा विजय मिळवणं किती अवघड होतं हे बऱ्याच जाणकारांना माहिती आहे, परंतु हा विजय खेचून आणण्यामध्ये मला वाटतं जवळजवळ सिंहाचा वाटा ज्यांनी उचलला ते मनोज जरांगे पाटील आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्याचं राजकारण हलवून टाकलं, मग रावसाहेब दानवे पडले आणि दुसरीकडं पंकजाताई मुंडेंचा देखील दारुण पराभव झाला. मित्रांनो, हा विजय आहे सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या मनोज जरांगे पाटलांचा आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो आणि लाखो मराठा बांधवांचा. कारण ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी जीव तळपतो आमचा फक्त मराठा आरक्षणासाठी. मी मी म्हणणाऱ्याला मातीत लोळवणारी या महाराष्ट्राची माती आहे, खंजीर सुद्धा घुसणार नाही अशी मनोज जरांगे पाटलांची छाती आहे. मनोज जरांगे पाटील यांना हिनवणाऱ्यांनी किंवा मनोज जरांगे पाटील कोण त्यांना आम्ही ओळखत नाही अशा प्रकारची मिश्किल टिप्पणी देणारे फडणवीस साहेब हे सुद्धा काल दिवसभर टीव्ही चॅनलवरती दिसले नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी ताकद ही मराठा मतदारांची आहे हे दाखवून देण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी केलेलं आहे. काल धाराशिवचा निकाल जर पाहिला तर जवळजवळ धाराशिव लोकसभा मतदारसंघातून तीन लाखाचं मताधिक्य घेऊन ओम दादा निंबाळकर निवडून आले. याच्या पाठीमागं देखील मराठा आरक्षणाची पार्श्वभूमी आहे. महाराष्ट्रातल्या अशा अनेक मतदारसंघामध्ये जे अनपेक्षित निकाल आले त्या निकालामागे मराठा मतांची ताकद आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कालच एका वर्तमानपत्रातल्या एका न्यूज चॅनलच्या रिपोर्टरनी मनोज जरांगे पाटील यांना विचारलं की मनोज दादा, तुम्हाला या निकालाकडे बघून काय वाटतं? त्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं की हा निकाल म्हणजे मराठ्यांची ताकद आहे. येणाऱ्या काळामध्ये राजकारणी लोक मराठा मतांना घाबरतील अशा प्रकारचा ज्वलंत आणि जिवंत निकाल महाराष्ट्रामध्ये लागलेला आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आता अल्टिमेटम दिलाय की ये तो सिर्फ टेलर है, पिक्चर अभी बाकी है. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मराठा मतांची ताकद दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आता गरज आहे ही एकता, ही तुमची एकनिष्ठता शाबूत ठेवण्याची आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची. मनोजदादा जरांगे पाटील यांचं मनापासून अभिनंदन. बीडमधल्या सगळ्या शिलेदारांचं मनस्वी अभिनंदन. बीडमध्ये इतिहास घडलाय, महाराष्ट्रामध्ये इतिहास घडलाय. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या माध्यमातून देखील इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. पण मनोजदादा जरांगे पाटील यांनी हात जोडून सांगितलंय की मी राजकारणी नाही, मला राजकारणी बनवू नका. माझा उद्देश एकच आहे, मराठा आरक्षण. मराठा आरक्षणामध्ये सहभागी असणाऱ्या सगळ्या मराठा बांधवांचा हा विजय आहे. मित्रांनो, फक्त शेवटी एवढंच, अजूनही आम्हाला पहाटेची स्वप्न पडतात, एवढ्याशा अंधारानं निराश होणार नाही. रखरखणारे उन्हाळे येतच असतात. सभोवतालचं गवत जरी वाळलं ना तरी अंगणातली तुळस अजून जिवंत आहे. हीच संस्कारांची आणि मराठा आरक्षणाची तुळस आपल्या हृदयामध्ये जिवंत ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जयस्तू मराठा. धन्यवाद.